किरण गोरे यांचा जीवनप्रवास दुःखद अंताने संपला. वर्धा नदीत आत्महत्या, सुसाईड नोटमध्ये पती व इतरांना ठरवले जबाबदार. वर्धा जिल्ह्यातील आर्वी शहरात एक हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. यात किरण गोरे, वय 50, शालिग्राम कॉन्व्हेंटजवळ रेल्वे स्टेशन रोड, आर्वी येथील रहिवासी असून महिलेनं वर्धा नदीत उडी घेऊन जीवनयात्रेला दुःखद पूर्णविराम दिला. 2 दिवसाच्या शोध मोहिमेनंतर अखेर शनिवारी दुपारी पोलिसांना तिचा मृतदेह हाती लागलाय. रात्री उशिरा किरण यांनी व्हॉट्सअॅप स्टेटसवर आत्महत्या करत असल्याचा संदेश टाकून ॲक्टिवावरून घर सोडले होते. दुसऱ्या दिवशी मानलेल्या भावाने पोलिसात तक्रार दिल्यानंतर ठाणेदार सतीश डेहणकर यांच्या मार्गदर्शनाखाली NDRF पथकासह मोठी शोध मोहीम हाती घेण्यात आली. तिची ॲक्टिवा देऊरवाडा परिसरात आढळल्याने नदीत उडी घेतल्याचा संशय अधिक बळावला. तब्बल 2 दिवसाच्या प्रयत्नानंतर शनिवारी तिचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. किरण यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेला हृदयस्पर्शी संदेश समोर आलाय. त्यात त्यांनी आपल्या मृत्यूसाठी पती शक्ती गोरे, निलिमा व एका रिसॉर्टला जबाबदार धरले आहे. माझी बदनामी झाली आहे, मी शांतपणे जगू शकत नाही, मी माझे जीवन संपवत आहे. माझ्या तरुण मुली आहेत, त्यांची काळजी घ्या. माझे अंतिम संस्कार माझ्या कारंजा येथील घरी व्हावेत. लव्ह you Radha, असे भावनिक शब्द त्यांनी लिहून ठेवल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होते आहे. या शोध मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी चंद्रशेखर ढोले, ठाणेदार सतीश डेहणकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आदींचा सहभाग होता. प्रकाश घारपुरे यांच्या तक्रारीवरून तक्रार दाखल करण्यात आली असून पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. किरणताईच्या अकाली जाण्याने परिसर शोकमग्न झाला असून त्यांच्या मागे 2 तरुण मुली व कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. जनसंग्राम न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी मलिक पटेल, आर्वी.